नमस्कार एक चार दिवसापूर्वी बी बी या ठिकाणी एक सभा झाली त्या ठिकाणी काहींनी जी मुक्ताफळे उधळली त्या मुक्ताफळं उधळणाऱ्यांच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व नगरसेवक या ठिकाणी येऊन आज ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे की ज्या जो पप्पू हो जेव्हा नगराध्यक्षपदासाठी उभा होता त्यांनी शमशेरसे नाईकने मगराच्या विषयी जे वाक्य वापरलं लायकीबाबत त्यांनी स्वतःला समजून घ्यावी आपली स्वतःची लायकी काय आहे आपण ज्या वेळेस हे आरा अगोदर नगरसेवक पदाला उभं राहिलात त्यावेळेस तुम्ही साधं मिटिंगला येऊ शकला नाही तुम्ही त्या जनतेला न्याय देऊ शकला नाही तुमच्यावर जी नगरसेवक अन्हतेची केस दाखल झाली होती तीसुद्धा केस लोकनेते हिंदरावजी नाईक कंबाळकरांच्या कृपेमुळं तुम्ही राहिलात हे तुम्ही पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे आणि या अगोदर एक्क्याण्णवला तुमच्या वडिलांना तुम्हाला नसेल तर तुम्ही विचारा की एक्याण्णवला नगराध्यक्ष केल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवच्या आमदारकीच्या टायमिंगला रामराजनला आमदार करत असताना मी इथं रामराजेंना म्हणण्यापेक्षा एक विश्वासघात की रामराजे असं म्हणावं वा, असं वाटतं मला त्या बाबतीत कारण त्यावेळेस त्यांनी आमदार झाल्यानंतर नगराध्यक्ष म्हणून हिंदूकडे ते हिंदुरावजी नाईक टिंबाळकर यांना करण्यात येईल असा शब्द दिला होता संपूर्ण मल्टनच्या समोर येऊन दिलेला हा शब्द त्यांनी स्वतः आमदार झाल्यानंतर ले लगेच पलटी मारला आणि त्यांना नगराध्यक्षपद दिले नाही मी तर म्हणतो ज्या तत्वाने किंवा ज्या हिमतीने संशयशिव नाईक निंबाळकर शहराचे नगराध्यक्ष झाले जे स्वप्न लोकनेते हिंदूरावजी नाईक यांनी पाहिलं होतं नगराध्यक्ष म्हणायचं ते त्यांच्या मुलाने पूर्ण केलं आणि आपण काय केलं आपण एकदा निवडून आला परत त्या लोकांच्याकडे गेला नाही त्यानंतर वीस बावीस वर्ष तुम्ही तिकडं कुठं पुण्याला राहिला डायरेक्ट आला ते तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उभं राहायला आला तुमची लायकी पाचशे नव्वद माताने तुम्ही पडलेला आहात मी स्वतः एकशे सतरा माताने पडलेलो आहे जो जिता वही सिकंदर असतो तुम्ही त्या लायकीत जाऊ नका तुमची लायकी पहिल्यांदा तपसा आणि मग दुसऱ्याची लायकी काढा तुम्ही ज्या बाबतीत तुम्ही बोलत आहात ते शमशे श्री नाईक निंबाळकर दोन वेळा तीन वेळा नगरसेवक झाले एकदा पडले तरी त्यांनी काम केलं विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी सक्षम काम केलं परत निवडून आले परत विरोधी पक्ष नेता म्हणून काम सक्षमपणे काम केलं आणि मग पदाला फलटणच्या जयंतीनं त्यांना ते निर्णय दिलेला आहे आणि त्यांच्या त्यांच्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे हा विश्वास तुमच्या बाबतीत नाही सगळ्या छोट्याच्या जनतेला माहीत होतं तुम्ही निवडून आला तर तुम्ही पुण्यालाच राहणार आहात तुम्ही फलटणमध्ये राहणार नाही त्याच्यामुळं तुमचा विश्वास तुमच्या वर्ष कुठलाही विश्वास पटणकाचा उरलेला नाही आणि आजही तो उरलेला नाही तुम्ही दुसऱ्याची लायकी करायच्या आधी आपल्या स्वतःच्या लायकीकडे पळावं आणि मग काढावी नमस्कार दोन दिवसापूर्वी जी बीबीमध्ये सभा झाली त्यावर कुठंतरी आपण नगरपालिकेमध्ये किंवा जिल्हा नगरपालिकेमध्ये किंवा आधी झालेल्या विधानसभेमध्ये आपली कुठंतरी हार झालेली ह्याचा राग मनात ठेवून आपण कुठंतरी विकासाला पस्तीस वर्षाच्या विकासाला कमी पडलो ह्याचा राग मनात ठेवून आज कुठंतरी जे जिंकले जे खरंच मनापासून विकासासाठी लढले आपले रंजितदादा त्यांना सगळ्यांनी मतदान केलं त्यांना निवडून आणलं आणि झालेल्या स्वतःच्या मुलावरच्या हारीनंतर नगरपालिकेच्या हारीनंतर आज कुठंतरी झालेल्या सभेमध्ये आपण चुकीच्या पद्धतीने टीका खालच्या पातळीवर टीका करतात कुठं तरी खूप मोठ्या प्रमाणात चुकीचं आहे खालच्या पातळीवर चुकी टीका केल्यानंतर विकास होतो किंवा लोक त्या व्यक्तीला पुढच्या वेळी मतदान करणार नाहीत आणि आपल्याला निवडून आणतील ही कुठंतरी देखसमजूची तिची भूमिका जी राजेंच्या मार्फत किंवा राजेन कुटुंबाच्या मार्फतची परवा दिवशी मांडण्यात आली ती खूप मोठ्या प्रमाणात चुकीची आहे असं मला वाटतं आज मध्ये विकासाच्या बाबतीत दादा भरपूर वेळा प्रत्येक सभेमध्ये सांगत असतात आज रस्त्याची कामं आपण बघतोय मोठ्या प्रमाणात कॉन्क्रीटची कामं चाललेली आहेत डांबरीकरणाची कामं असतील ती लवकरात लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहेत मग स्टेडियम असेल मग खड्ड्याच्या सुधारणा असतील मग मुलांसाठी जलतरण असेल महिलांसाठी ओपन जिम असतील अशा अनेक सुविधा आणि विकास कामं बारामतीच्या धर्तीवर आम्ही बऱ्याच वेळा आमदार साहेबांबरोबर बारामतीला गेलो बारामतीची काम कामं विकास धर्तीवर बघितली ज्याप्रमाणे बारामती डेव्हलप होते त्या विकास धर्तीवर फलटणला तरी आज नाही याच्या पद्धतीने जी भूमिका आहे किंवा जी स्वप्न आहे त्या पद्धतीने आपण काम करत आहोत पण आमच्या टीमला तर रोखलं जावं कुठंतरी लोकांच्या मनामध्ये मना गैरसमज निर्माण करून द्यावा ही जी चुकीची भूमिका आहे ह्या लोकांच्या किंवा या व्यक्तींच्या किंवा यांच्या लहान मुलांच्या जे इथं कुठं फलटण मध्ये दिसतच नाही आपल्याला पाच पाच वर्ष कधीतरी इलेक्शनच्या दरम्यान येणार काहीतरी बोलणार काहीतरी बोलल्यानंतर ते निघून जाणार ह्याच्यावर विकास होत नाही मला असं वाटतं जी दादांनी भूमिका घेतलेली आहे त्याच्याबद्दल आज पडणकरांनी दादांना जो न्याय दिलेला आहे संशयदा असतील रणजितदादा असतील व आमची सर्व टीम असेल यांना जो न्याय दिलेला आहे त्या फडणकरांचे मी मनापासून प्रथमतः आभार मानतो त्यानंतर आपल्याला सांगू इच्छितो की जे व्यक्तिमत्व जे आता नगरपालिकेला नगराध्यक्षपदाला उभे होते जे नगराध्यक्षपदाच्या लढतीमध्ये पडले ते दोन हजार सहा साली वकील म्हणून जे होतात वकील मी वकील आहे मला न्यायाचा खूप अभ्यास आहे जे दोन हजार साली उभे राहिले ते व्यक्तिमत्व दोन हजार साली जेव्हा निवडून आलं सद मतांनी निवडून आलेलं व्यक्तिमत्व त्यानंतर आपल्याला वीस बावीस वर्ष दिसलं का कुठं ह्याचा कुठंतरी फडणकरांनी खूप मोठा हा एक बॅकग्राऊंड चेक करण्याचा किंवा एक क्रॉस चेक करण्याची गरज खूप मोठी गरज आहे त्यानंतर आता हे महाशे आले आज आता आपण जर बघितलं दोन हजार तीन सालचा एक किस्सा दोन हजार तेवीस सालचा एक किस्सा होता ओपन स्पेसचा मी वे, मी वकील आहे मला न्यायाचा खूप अभ्यास होता म्हणून हे ढोलकी बजावणारे जे व्यक्तिमत्व आहे आपण ज्यांना पप्पू म्हणतो किंवा स्वतःला जे फॉर्म भरण्याच्या वेळी जे राजेशाही थाटात गेलेले आणि समोरच्याला जनता आणि जनतेचे सेवक हो आम्ही आहेच आहे दादा आम्ही आमची सर्व टीम जनतेची सेवक आहेच आहे जनतेला फलटण काय पाहिजे आज जनतेचे सेवक म्हणून काम करणे जनतेला सेवा पाहिजे जनतेचे सेवक पाहिजे राजे कुठे नको पस्तीस वर्षांची राजेशाही आम्ही बघितली काय फलटण नेऊन ठेवले कुठं फलटणला नेऊन ठेवले तर ह्या टीकेला आज उत्तर देण्यासाठी आम्ही इथं बसलेलो हो। आहोत आमच्या नेत्यावर कुठंही चुकीच्या पद्धतीने जर आज टीका केला जातील तर आम्ही खपून घेणार नाही हे या राजगटानी किंवा राजघटातल्या पूर्ण कुटुंबानी राजगट मी म्हणणारच नाही हे राजे गटच स्वतः हो सुरू बसतं कधी राष्ट्रवादी किंवा कुठलाही पक्ष नव्हता हो ह्या राजगटाच्या सदस्यांनी समजून घ्यावं अशी हो। मी आपल्यातर्फे आज सगळ्यांनाच व्हायची प्रथमता सर्व पत्रकार बंधू भगिनींचे येथे स्वागत आहे आणि सर्व नगरसेवक असतील काही माजी नगरसेवक असतील आणि मी स्वतः फलटण शहरचा माजी अध्यक्ष आणि पश्चिम विभागाचा भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष परवा बिब्यू येथे माननीय जे आत्ता नगराध्यक्षपदाला पडलेले उमेदवार त्यांनी आमच्या संस्कृतदाची लायकी काढली मी एवढंच सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला एक मत देण्याचा अधिकार दिलेला आहे आणि पाचशे नव्वद मताने आपण हरलेला आहात आपली लायकी जनतेने ला ठरवलेली आहे त्यामुळे तुम्ही लायकी काढण्याची काही गरज नाही आहे जनता जनार्दन आहे जनतेने नगराध्यक्ष म्हणून त्यांना काम करण्याची संधी दिलेली आहे त्या पद्धतीने ते दे काम करतात आणि आपण केवळ डिप्रेशनमध्ये गेल आहे आणि जिल्हा परिषद पंचायती समितीसाठी फक्त स्टंट निर्माण करायचं आहे म्हणून खालच्या पातळीवर जाऊन टीका करताय संपूर्ण नगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही कधीही टीका खालच्या पातळीवर जाऊन केली नाही कोणत्याही कोणत्याही स्वरूपाची आम्ही टीका केली नाही परंतु आज तुम्ही हरलेला आहे आणि आठ पंधरा दिवसामध्ये तुम्ही लगेच लायकी काढताय आता लायकीच जर काढायची असेल तर आपण बी नगरसेवक म्हणून होता आपण नगरसेवक पदामध्ये काय कामं केली आपण होता त्यानंतर शमश्रदा देवी त्याच वेळेस दीडशे मतांनी निवडून आले होते त्यानंतर एक पराभव या माणसानी आहे त्यानंतर बरं वर त्याच वॉर्डात सहाशे मतांनी निवडून आहे माणसामध्ये मा रमणारा माणसांची कामं करणारा नगराध्यक्ष ही शहराने बघितलं म्हणून नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलाय दुसरा मुद्दा ते म्हणले जातीयवादी अरे जातीयवादी कोण जातीयवादी तुम्ही आमच्या पेटेमध्ये उभे राहिले की म्हणजे थोडक्यात पप्पू म्हणले की मला जातीवादी आवडत नाही मग तुम्ही तुमच्या पक्षाने तिथे केले की ही या जातीची नाही त्या जातीची नाही अरे ती ना काम करणारी मग तुम्ही जातीवर कुणी राजकारण नेलं आमच्या गटातले कुणी नेलं का तुम्हाला जात दिसते आम्हाला मनुष्य दिसतोय काम करणारा मनुष्य दिसतोय पर परवा एक टोळकं आलं आणि त्यांनी सांगितलं की शासन आपल्या आ, दारी हा कार्यक्रम हे करते और शासन आपल्या घरी होतं एवढ्या दिवस आख्या तालुक्यांनी बघितलंय शासन आपल्या घरी हा कार्यक्रम तुम्ही तीस वर्ष राबवला मग आम्ही शासन आपल्या दारी आणि ग्रामीण भागातल्या माणसांना वाटते ना की बाबा माणसे प्रांत ऑफिस आहेत आमदार साहेब येतात खासदार साहेब येतात कामं होतात शंभर टक्के नसतील होत दहा वीस टक्के होत ना खुशाल तुम्ही टीका करताय ही शासन ही कुठे म्हणून थोडी गैरसोय झाली असेल मान्य आम्हाला इथल्या लोकांचीही गैरसोय झाली असेल परंतु शासन आपल्या घरी पेक्षा शासन आपल्या दारी ले ले। ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे राबवण्यात आली त्यातनं ग्रामीण भागाचे प्रश्न सुटलेले मला एवढंच आहे की या पप्पू महाशयांनी जो शोध लावला लायकी काढली आम्हालाही तोंड आहे परंतु आपल्याला बोलण्याची आपण सुसंस्कृत एक चांगल्या घराण्यातलं समजता आणि आपण खुशाल लायकी काढता आपल्याला माणसाने शंभर टक्के नाकारलेला आहे पस्तीस वर्ष शहरामध्ये तुम्ही काय केलं पस्तीस वर्षामध्ये दादांनी जे काम केलं पालखी महामार्ग असेल आर टीओ ऑफिस असेल पोलीस स्टेशनच्या दोन बिल्डिंग असतील बारामतीवर नेणारा रस्ता असेल देहोडीवर नेणारा रस्ता असेल आसूवर नेणारा रस्ता असेल ही माणसांना दिसत नाही का तुम्हालाही दिसतंय ना तुम्ही स्वतः जाता आहे रिंग रोडने तुम्ही रिंग रोडला गोविंदकडे जाताना ना, नावापुढे जाऊ कायम ट्रॅफिक जाम का रस्त्यांची दुर्दशा ही तीस वर्षात नगरपालिका का आमच्याकडे होती का तुमच्याकडेच होती ना खुशाल तुम्ही बरेच भूखंड आहेत ते तुमच्या नावाने सो, हे केले आहेत कुठलाही भूखंड नगरपालिकेला वर्ग करायचा नाही तिथं कुठल्या सोयी सुविधा द्यायच्या नाहीत सगळे भूखंड आमचे जमिनी आमच्यात सगळीकडे पाहिजे सगळं आम्हालाच पाहिजे हे काही शहराने बघितलं नाही का आता एक महिना नाही झाला आम्ही शहराकडे वाटचाल करायला लागलो की तुम्ही खालच्या पातळीवर आहे हो लायकी काढताय अरे आपली लायकी जनतेने ठरवली आणि ती आपण मान्य करावी आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आता लायकी कळणारच आहे कुणाची किती लायकी आहे ते त्यामुळं आपण आपली भाषाशैली सुधारावी आपली भाषाशैली सारली सार की आमची स्वय शंभर टक्के कसरणार आहे दुसरं की निवडणुकीच्या दरम्यान आम्ही आमच्या जो जो वायदा केलेला आहे जो जो आम्ही नागरिकांना सांगितलेला आहे तो तो आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करणार आहे प्रयत्न म्हणण्यापेक्षा शंभर टक्के करणार आहे नगराध्यक्ष असतील आमचे निवडून आलेले नगरसेवक हो असतील आमचे पराभूत झालेले नगरसेवक हो काय असतील त्या सर्वांना सत्तावीस आणि एक अठ्ठावीस यांना घेऊन आम्ही शंभर टक्के काम करणार आहे त्यामुळे विरोधकांच्या पोटात पुटसुळूगल आहे आता, दशत, दशत, दशत आता की आता शंभर टक्के जिल्हा परिषद पंचायत समितीला हार दिसते त्या हारीपोटी कुठेतरी विषय डायवट न्यायचा मागच दहशत दशत दहशत म्हणून न्यायला त्याचा काही माणसाने स्वीकारला नाही आता त्यांनी सांगितलंय की बाबा लायकी तर आपली लायकी ज जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कळणार आहे त्यामुळं मान्य पप्पू महाशयांना विनंती की आपली भाषाशैली नीट सुधारावी नाहीतर आम्हालाही आम्हाला त्याच भाषेत उत्तर देता येईल नमस्ते श्रीमंतांनी दुसऱ्याची लायकी काढण्यापेक्षा स्वतःचा विचार करावा लोकांना खुर्चीत बसवून संपवण्याची भाषा करण्यापेक्षा लोकांचे कर काम करण्यावरती भर दिला असता तर त्यांना लोक सोडून गेली नसती माननीय खासदार सिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वावर विकासाच्या विजनवरती लोकविश्वास देऊन त्यांच्या गटामध्ये सामील होत आहेत आमच्या सामील होत आहेत इथून पुढं जर कोणी लायकी काढण्याची भाषा करत असेल तर त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल राज्यघटने जे आता चाललेलं आहे की रणजितांबद्दल किंवा संशयदाबद्दल अपशब्द वापरणे किंवा काय करणे त्यांनी फक्त एकच जाणून घ्यायला पाहिजे की फलटणमध्ये परिवर्तन झालेलं आहे फलटण तालुक्यात परिवर्तन झालेलं आहे तुम्ही किती जरी बोंबरला काय जरी झालं तरी काय होणार नाही फक्त तुम्हाला एकच इशारा आहे की तो जो विश्वजित आहे जो संशयदाबद्दल चुकीचं बोलतो काय बोलतो यापुढे जर तू काय असा बोलला संशयदा तर तुला घरात बसून मारणार आहे एवढं फक्त लक्षात ठेवतो आणि तुमचे जे जातीपातीचं राजकारण जे करतात ते सगळं बंद करा फलटणनी ओळखलेलं आहे तुम्हाला काय आहे ते म्हणूनच फलटण परिवर्तनाच्या दिशेने चाललेलं आहे रणजितदानी तुम्ही थोडा एक विचार करा दादांनी आज रणजितदादांकडे दादांकडे कुठलं पद नसताना आज एवढे रणजित दादांकडे प्रवेश होतात एवढी ये लोकं येतात हे घाबरून तुम त्यांचं तोल गेलेला आहे आणि काहीही बोलायला लागले काही बळायला लागले तर तुम्ही एक लक्षात ठेवा फलटणकरांनी त्यांना निवडून याच्यासाठी दिलेलं आहे की त्यांना अपेक्षा आहे की फलटणमध्ये विकास होणार आहे शंभर टक्के होणार आहे आणि पंचायत समितीला झेडपीला तुम्हाला उभा राहायला सीट नसणार आहेत माणसं हे लक्षात ठेवा तुम्ही थोड्याच दिवसात बघचाल की किती प्रवेश होणार आहेत ते अक्षरशः ऑफिसच्या बाहेर जर तुम्ही आज बघितलं तर सर्व सदस्य पंचायत समितीच्या जे पण असतील ते सगळे येऊन इथं थांबलेले आहेत प्रवेशासाठी फक्त एवढं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही यापुढं शमशेरदादा वरणजितदा बद्दल विकासावरती काय तुम्हाला बोलायचं का त्यांच्या विरोधात बोला, बोला। पण जर तुम्ही चुकून पण कोणी पण राजघाटातल्या कोणी पण जर चुकीचं काय वक्तव्य केलं तर आम्ही सोडणार नाही नमस्ते बीबी मध्ये जे भाषण झालं त्या भाषणामध्ये पप्पू नावाचे महाशे ज्यांनी खरंच आपल्या आकलेचे तारे तोडले आणि जे लोकनियुक्त नगराध्यक्ष आहेत त्यांच्यावर जे शिंतोडे उडवण्याचं काम केलं आहे त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो ज्याला बुद्धीच नाही अशा माणसांकडं फलटणं अपेक्षा काय ठेवायची हा एक मोठा प्रश्न आहे कारण ज्यावेळेस नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरायचा होता त्यावेळेस हे महाशय म्हणाले की मी राजा आहे आणि ते धने आहेत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो संविधानामध्ये अधिकार दिलेला आहे आणि राजेशाही संपवलेले आहे त्यालाच यांनी चॅलेंज केलं त्याच्यानंतर त्या भाषणामध्ये शेवटी म्हणतायत की फलटणचं वाटोळ होऊ देणार नाही कोण करतोय फलटणचं वाटोळ खासदारसाहेब आमदार साहेब आणि साहे, शमशेरदादा यांनी रेल्वे आणली म्हणून वाटोळ आहे त्याचबरोबर मार्ग आणलाय म्हणून वाटोळ आहे त्याचबरोबर नाट्यगृह बांधतोय म्हणून वाटोळ आहे कशामुळे वाटोळ आहे फलटणचं चुकीची बदनामी आमच्या गटाची करायची थांबवा आणि लोकांना मान्य केलं आहे की फलटणचा विकास फक्त खासदार गटच करू शकतोय हे करत असतानाच तुम्ही फलटणला वाटोळ केलं आहे असं म्हणताय कशा पद्धतीचं वाटोळ केलं आहे त्याच्यामध्ये सिटी हॉस्पिटल आम्ही नवीन बांधतोय याच्यामुळे फलटणचं वाटोळ हो आहे त्याचबरोबर लायब्ररी नवीन बांधतोय त्याच्यासाठी वाटोळ होतं आहे मुलांना गेले कित्येक वर्ष खेळाय मैदान नाही ते मैदान तयार आम्ही करतोय हे करताना वाटोळ आहे फलटणचं आमदार साहेब आता प्रत्येकाच्या घरी जाऊन कामं करतायत हे वाटोळ आहे फलटणचं म्हणजे गेले पंधरा वर्ष तुम्ही कुठलाच अधिकार आमदाराला दिला नाही अजून जरी नाव विचारलं कुणाला तरी त्या आमदाराचं नाव कोण सांगणार नाही आणि ह्या पप्पू महाशयांना मला सांगायचं सांगायचंय फलटणचं वाटोळं आम्ही तर अजिबात करणार नाही फलटणचा विकास खासदार साहेब आमदार साहेब एवढेच करणार आहेत आणि आता नगराध्यक्ष आलेले आहेत जे नगरपालिकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत सगळ्या नगरसेवकांना हो घेऊन त्याच्यामुळं फलटणचं वाटोळं होणार नाही येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये कोणाचं वाटोळं का जनता करणार आहे हे जनता तुम्हाला दाखवणार आहे फलटणच्या नागरिकांना तर तुम्ही नगराध्यक्ष होणारच्या लायकीचं नाही म्हणून तुम्हाला मतदान केलं नाही जे लायकीचे आहेत त्यांना मतदान केलंय आणि त्यांना सहाशे मतानं निवडून दिलंय एक मतानं जरी निवडून आलं सहाशे मतानं आलं आणि पाच हजार मतानं जरी निवडून आलं तरी त्याला तोच अधिकार आहे जो एक मतानं निवडून आलाय आणि जो पाच हजार मतांना आलाय त्याच्यामुळं मतावर जाऊन तुम्ही लायकी काढू नका ठीक आहे तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये जिथं जिथं मिळालंय आम्ही बी ते स्वीकारले तसंच तुम्ही बी तुमची पराभव झाला आहे हा स्वीकारावा असं स्पष्ट माझं मत आहे पराभव जो झाला आहे तो तुम्ही स्वीकारावा आणि खुल्या मनानं स्वीकारा उगच ह्याची लायकी काढून हटोळं हो करतोय ते वाटोळं करतोय आमचं काही फरक पडत नाही आम्ही विकासावर कामं करतोय सगळी खासदार साहेब आम्ही आणि विकासच आमचा आम्ही आम्ही पुढे करत राहणार आहे त्याच्यामुळं ह्या विषयामध्ये काही न बोलता तुम्ही स्वतःचा पराभव स्वतः स्वीकारावा आणि जनतेसमोर तो मांडावा एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो दोन दोन दिवसापूर्वी बी बी युती झालेल्या सभेमध्ये आत्ता नगराध्यक्ष पदाचे हरलेले उमेदवार यांनी जाणीवपूर्वक ही हार कशा पद्धतीने झाली तर चुकीचा नेरेटिव्ह पसरून जी इलेक्शन चालू होती त्यावेळेस मी त्यांनी आता त्यांच्या भाषणात सांगितलं की विरोधकांवर सत्तेचा हात होता त्यांनी दहशत केली आणि प्रचंड पैशाचा वापर केला आणि ह्याच पद्धतीने त्यांनी जी इलेक्शन चालू होती ना त्यावेळेस पण असंच त्यांनी भाषणं वगैरे केली कारण त्यांच्याकडं विकासाचा मुद्दा नव्हता कुठल्याही गोष्टी सांगता येत नव्हत्या फक्त दहशत करत आहे एवढंच सांगायचं आणि रणजितदादांबद्दल जाणीवपूर्वक संशयदादांबद्दल जाणीवपूर्वक एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की ही जर लोकं आली तर दहशत होईल प्रचंड फलटण तालुक्याला त्रास होईल शहराला त्रास होईल आता सरांनी सांगितल्याप्रमाणे फलटण शहराचं वाटूळ होईल तर आत्ता पूर्ण फलटण शहरानं त्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आणि हे नगराध्यक्ष जाणीवपूर्वक एक त्यांच्याकडं एक सिंगल मुद्दा नाही आज त्यांनी सांगितलं की सत्तेचा हात होता ह्यांच्याकडं सत्ता नव्हती हो का पंचवीस तीस पस्तीस वर्ष सलग सत्तेत कॅबिनेट मंत्री सगळी पदं भोगलेली ही मासे ह्यांना काही काम करता आलं नाही कुठलीच जे चिमरराव कदमांनी हॉस्पिटल केलं होतं ते फक्त चिमराव कदमांचं नाव होईल त्याच्यावर बोर्ड लागेल म्हणून ती कायमस्वरूपी बंद पाडून ठेवलं असे ही निगेटिव्ह थिंकिंगची माणसं जाणीवपूर्वक चुकीच्या जा पद्धतीने नेरडी पसरायचा संशयदासारखं नेतृत्व जे सर्वसामान्यांमध्ये बसणं उठणं त्यांना जनतेनं मताधिकार म मताधिकाऱ्यांना निवडून दिलं पाचशे सहाशे मताने निवडून आले आणि ह्याच पद्धतीनं सेम कंडिशन झेडपी आणि पंचायत समितीची होणार आहे हे कुठंतरी पुसायचं आहे त्यांना आणि म्हणून जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीने आरोप करायचे नगराध्यक्षाचे पदाचे असणार आपले संशयदादादा यांच्यावर प पसरवायचा आणि आत्ता जी येणारी पंचायत समिती झेडपीला मतं कशी वाढतील हे बघायचं परंतु आम्ही एवढंच सांगतो आज की चुकीच्या पद्धतीने जर आपण अशा पद्धतीने टीका करणार असाल तर इथून पुढं आम्ही नगरसेवक असणारी टीम ही कोणत्याही गोष्ट यांची चुकीच्या पद्धतीची खपवून घेणार नाही त्यांना जसंच तसं उत्तर दिलं जाईल एवढंच याने मी त्यांना सांगतो नमस्कार मी राहुल निंबाळकर राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष प्रभाकर मंग तेयारा म्हणून मी नगरसेवक म्हणून निवडून आलो प्रभाव बीबी येथे जे काही भाषण झालं त्या नेते मंडळांनी असे म्हणले की मुख्यमंत्र्यांनी ह्यांच्या डोक्यावरचा हात काढला तर ह्यांची जागा यांना कळली त्यांना मी सांगू इच्छितो होते की मुख्यमंत्री साहेबांनी दोन वेळा इथं सभा घेतली दोन वेळा नगरपालिकेला अहो हात काय तुम्ही तुमचं बघा आधी तुमच्या डोक्यावर पुन्हा हात हातने गेले ते आणि तुम्ही कुठं येते असतात मुख्यमंत्र्यांचा हात तर निघू शकत नाही मुख्यमंत्र्याचा खासदार साहेबांच्या डोक्यावर हात आहेच आणि परत एकदा तुम्हाला खासदार हिंदू भावना हे मतदार सांगा हे तुम्हाला ठामपणे सांगतो तीस वर्ष मी आम्ही काम केले राजघाटात तीस वर्ष आणि तुम्ही आत्ता म्हणताय ख डष्टपुष्ट होऊन तुम्ही बाहेर पडलेले डस्ट काय आम्हाला काय खायला घातलं तुम्ही दष्टपुष्टवाला कधी आम्हाला टेंडर दिलं काय दिलं तुम्ही कुठल्या तुम्ही ह्याच्यात बोलताय तुम्हाला बाहेर पडलेले दष्टपुष्ट होऊन गेले म्हणून आमचं आम्ही काम होतो आमचं आम्ही खातो आहे तुमच्यासाठी आम्ही तीस वर्ष दिलेत हे लक्षात ठेवा तुम्ही आत्मचिंतन करा तुम्ही विचार करा की कोणाच्या त्रास म्हणून आम्ही बाहेर पडलो आहे आणि मग माना की आम्ही दृष्टपुष्ट होईल बाहेर पडलो आहे तुमच्याकडं पार्टी दिली तर त्याला यायला आमच्याबद्दल काय नाही हे लक्षात ठेवा आणि मग आमच्यावर टीका करा फलटणचा सारंग सार्वजनिक विकास हा माझे खासदार रणजित साई नाईक नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या माध्यमातून होणार आहे आणि तीस वर्ष घेतले तसे हे तुम्हाला कमी कालावधीत हे फलटण तर फलटण करूनच दाखवणार हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून ठामपणे सांगतो अप्रिय निकेत राजे उर्फ पप्पू आपणास <clears throat> महानगरपालिका व नगरपालिका यातील फरक समजून येत नाही आणि आपण जनतेतून निवडून आलेल्या नगराध्यक्षांना डायरेक्ट लायकीची भाषा बोलत आहे तर हे पुन्हा जर असं जर चुकीची भाषा बोलल्या गेले तर आम्ही ह्याला थोडीच थोडी उत्तर नक्कीच देऊ